सत्कार्योत्तेजक सभेच्या सूर्यनमस्कार स्पर्धेत जिजामाता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींचं उत्कृष्ट सादरीकरण. बागुल परिवारातर्फे धुळ्यात संविधान गुणगौरव स्पर्धा संपन्न, 30 स्पर्धकांनी घेतला सहभाग. इंदिरा महिला मंडळातर्फे वलवाडी येथे फॅशन डिझायनिंग प्रशिक्षणाला झाली सुरुवात. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे dhule शहरात रक्तदान महायज्ञ कार्यक्रम संपन्न. dhule शहरातील सत्कार्योत्तेजक सभा व सौ जानकीबाई रघुनाथ देशपांडे मुक्तद्वार वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी योगा आणि सूर्यनमस्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या जिजामाता कन्या विद्यालयातील 25 विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभागी होत योगासने आणि सूर्यनमस्कार यांचं उत्कृष्ट सादरीकरण केलं. कठीण योगासने सहज करून दाखविल्याने या विद्यार्थिनींनी उपस्थितांची वाहवा मिळवली. या वैयक्तिक आणि सामूहिक सूर्यनमस्कार व योगासन स्पर्धांचा समावेश होता. विद्यार्थिनींनी एक संघपणे उत्तम सूर्यनमस्कार आणि योगासने केली. स्पर्धा परीक्षक सौ राजश्री शेलकर, अमित गोराणे, देशपांडे सर यांनी केलं. विद्यार्थिनींना विद्यालयाच्या योग शिक्षिका सौ मनीषा पाटील, उपमुख्याध्यापिका सौ भिसे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. कुमारी लेखणी सचिन बागुल, वंशिका शिंदे, रिद्धी सपकाळे, खुशी वानखेडे, उन्नती व नेहा कोळी, निकिता मोहिते, आकांक्षा व तनिष्का आखाडे, गौतमी, मानसी कर्डक, वैभवी, तेजल घोडे, निलिमा या विद्यार्थिनींनी आपल्या योगकलेतून सर्वांचं लक्ष वेधून घेत सादरीकरण केलं. सर्व विद्यार्थिनींना आयोजकांतर्फे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. स्पर्धेनंतर योग शिक्षिका सौ मनीषा पाटील यांनी विद्यार्थिनींना शीर्षासनाचे फायदे आणि त्याचं महत्त्व पटवून दिलं. तसेच स्वतः शीर्षासन करून दाखवीत विद्यार्थिनींना प्रोत्साहित केलं.
सूर्यनमस्कार योगासना सांघिक आणि वैयक्तिक ह्या सूर्यनमस्कार स्पर्धा घेतो दरवर्षी. हे 47वं वर्ष आहे. इतक्या वर्षापासून ह्या स्पर्धा सुरू आहेत आणि अखंडपणे सुरू आहेत. पण या मुली फार सुंदर का याच्या मागे मुख्याध्यापकांची, मुख्याध्यापिके, शिक्षकांची खूप मेहनत असते. पण याच्यातून स्वास्थ्यरक्षण हा तर भाग आहेच, पण career for yoga, yoga for career म्हणजे आपण करिअरमध्ये त्याच्यामध्ये करतो तर फक्त नाही, व्हॅल्युएशन मनाला बंद करणारा हा भाग आहे. म्हणून ते विद्यार्थी योग शिक्षण फक्त आपण सुद्धा योग शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांना या, पण योगाची प्रॅक्टिस करा आणि आरोग्य मिळवा, दीर्घायुष्य मिळवा, निरोगी राहा. करे योग रहे निरोग. ओके.
मॅडम या ठिकाणी आम्हाला अनेक वर्ष मार्गदर्शन, योगा आणि नमस्कार याचे शरीराचे फायदे आणि जे लहान रोपटं आहे याचा अतिशय असं वृक्ष होणार असं मॅडमांनी आम्हाला सांगितले आणि त्या पद्धतीने आम्ही त्या माध्यमातून योगा आणि सूर्य नमस्कार या माध्यमातून विद्यार्थिनींची रोज सराव घेत आहोत आणि आमच्या विद्यार्थिनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने एक युनिट विद्यार्थिनींची दिसते. योग रहो निरोग असा मंत्र या ठिकाणी मॅडमांनी दिले. मी आयोजकांचे या ठिकाणी गोरा उपस्थित आहे, सर मला आभार मानते.
सगळे आमचे
सगळे या ठिकाणी यांचे मनापासून या ठिकाणी आम्हाला याची सर्व उपलब्ध दिली. पुन्हा मन
संस्था चालक माझी संस्था तयार केला आणि मुख्याध्यापिका त्याचा निकल पाठवली विद्यार्थी चांगल्या याच्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या करुणा विहार कॉलनीत संविधान गुणगौरव स्पर्धा परीक्षेचं धुळ्यातील केंद्रप्रमुख तथा आयोजक लताताई रविकर बागुल यांच्या राहत्या घरी दिनांक 5 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलं होतं. संविधानाबद्दल जनजागृती संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून बागुल परिवार हा उपक्रम राबवित आहे. आपले संविधान या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी संविधानाचं महत्त्व यावेळी पटवून दिलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आपले संविधान या पुस्तकाला शासन मान्यता देखील दिली आहे. त्याच्याच मार्गदर्शनात संविधान गुणगौरव परीक्षा धुळ्यात केंद्रप्रमुख लताताई रविकर बागुल यांनी आयोजित केली होती. या स्पर्धेत 30हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. स्पर्धेत लहानांपासून वृद्धांपर्यंत स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धा ही 1 तासाची होती. स्पर्धेच्या सुरुवातीला प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. त्यानंतर स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेलं संविधान हे जनसामान्यांपर्यंत पोचविण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून केलं जात आहे. या स्पर्धेला शासनाची देखील मान्यता मिळाली असून शासन परिपत्रकानुसार संविधान वाचन झालं पाहिजे हा उद्देश डोळ्यांसमोर ठेवत शिक्षण विभागामार्फत हे राबविलं जात आहे. याप्रसंगी dhule केंद्रप्रमुख लता रविकर बागुल, सुपरवायझर रंजना चव्हाण, स्पर्धक मेघा गायकवाड, महानंदा मेश्राम, कुमारी निशा अहिरे, उषाताई शिरसाट, सुनीता गायकवाड, सौ अन्नपूर्णा जवराळ, तन्मय खैरनार, नूतन अहिरे, नैना नगराळे, राजेंद्र अहिरे, रविकर बागुल, यशवंतराव गायकवाड, आर्या नगराळे, अनिता महिरे, रवींद्र महिरे, विद्याताई सरदार आदी स्पर्धक उपस्थित होते.
गुणगौरव परीक्षा होत आहे, तर हे राज्य पद्धती नव्हे तर हे जीवन पद्धती आहे. संविधान घरोघरी पोचायला पाहिजे. अगदी लहान मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत संविधानाची जनजागृती हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. संविधानाचे अनुच्छेद आपल्याला कळायला पाहिजे. संविधानाचे कायदे बाबासाहेबांनी आपल्याला काय दिले हे ते घराघरापर्यंत पोचण्यासाठी आपण संविधान गुण गौरव समितीकडून आपण हा परीक्षेद्वारे उपक्रम राबवत आहोत.
किती?
20 आहेत परीक्षार्थी आहेत. 20 परीक्षार्थी सगळे आपले गृहिणी आहेत, काही लहान मुलं आहेत. तर छान पद्धतीने परीक्षेला ते प्रोत्साहन, ते वेळ काढून, वेळात वेळ काढून अनमोल त्यांचा वेळ आपल्याला देत असतात.
पत्ता सांगा. करुणा विहार.
मेलकर बागून करुणा विहार सोसायटी, साक्री रोड, dhule.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. वलवाडी येथे इंदिरा महिला मंडळ dhule संचलित RR परदेशी प्रायमरी स्कूल, जिल्हा उद्योग केंद्र dhule, महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र dhule यांच्या संयुक्त विद्यमाने फॅशन डिझायनिंगच्या प्रशिक्षणाला सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून सुरुवात करण्यात आली. सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी माल्यार्पण केलं. योगेश भोलाने, CMSC agriculture, माजी प्राचार्य, कृषी तंत्रविद्यालय नकाने यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केलं. यावेळी प्रशिक्षणार्थींनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा प्रभाजी परदेशी यांनीही मोलाचं मार्गदर्शन केलं. ट्रेनर मीरा सरोज, सविता ढवळे, चंदना वाघ, दीपाली भामरे, दक्षता वाघ, सुप्रभा बैसाने, सुशीला कुरील, वृषाली बैसाने, रेखा थोरात, शुभांगी मोरे, सुनीता नेतकर, योगिता देवरे, रेखा शिरसाट, भारती रामराजे आदी प्रशिक्षणार्थी यावेळी उपस्थित होत्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान जिल्हा सेवा समितीतर्फे रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी रक्तदान महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. 80 फुटी रोडवरील बाबा वराडे डॉक्टर हाऊस कॉम्प्लेक्समध्ये हा रक्तदान महायज्ञ कार्यक्रम पार पडला. रक्तदान महायज्ञाचं उद्घाटन माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान जिल्हा सेवा समितीचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रक्तदान महायज्ञात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केलं. रक्त संकलित करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग mumbai अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाच्या शासकीय रक्त संकलन केंद्राची टीम कार्यरत होती.
जगद्गुरु नरेंद्र महाराज संस्थान यांच्या विद्यमाने आणि आमचे मित्र राहुल वराडे त्यांचे पिताश्री, आमचे परममित्र यांच्या सहकार्याने सगळ्यात महत्त्वाचं पवित्र काम आज होत आहे, ते म्हणजे रक्तदान. आणि विशेष आनंद असं वाटतोय राहुल आणि तुझ्या टीमला, तुझ्या सगळ्या परिवाराला अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. त्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणात भगिनी महिला रक्तदान करतात. आज विज्ञानाने प्रचंड प्रगती केलेली आहे. अशी कुठलीही वस्तू नाही की जे आपण फॅक्टरीत बनवू शकत नाही, फक्त एकच रक्त बनवू शकत नाही. आणि त्याच्यामुळे अनेक लोकांचे जीव वाचवण्यासाठी कोणीतरी रक्तदान करावं लागतं. आणि त्यामुळे समाजात सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था यांचे जे भक्तगण आहे आणि वराडे परिवार सारखे काही परिवार आहे, सातत्याने गाजावाजा न करता समाजसेवेसाठी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांच्या मनापासून अभिनंदन. आणि डॉक्टर म्हणून आणि तेही सर्जन म्हणून, कारण आमचे सगळे ऑपरेशन मोठेच असायचे आणि त्याच्यामुळे रक्त आणून द्या म्हटल्यानंतर निम्मे नातेवाईक पळून जायचे. मग या तरुणांच्या ज्या अनेक संघटना आहेत, विविध पक्षाच्या संघटना आहेत, त्यांच्या माध्यमातून रक्तदान होऊन रक्तपेढीमध्ये ते रक्त जमा व्हायचं आणि ते रक्त आल्याशिवाय मी ऑपरेशन करू शकत नव्हतो. आणि अनेक लोकांना जीवनदान द्यायचा मोठं काम त्यांच्या माध्यमातून होतोय. पुनश्च तुम्हाला शुभेच्छा आणि असंच चांगलं काम चालू ठेवा. पिताश्रींना वरती त्याचं समाधान निश्चितच असेल. तुमच्या सगळ्या चांगल्या कामात मी तुमच्या बरोबर आहे. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपला धन्यवाद.
दादा बोला.
जगद्गुरु श्रींना वंदन करून उपस्थित सर्व गुरुबंधू भगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव जगद्गुरु नरेंद्र महाराज संस्थांच्या वतीनं हा समाजाच्या हितासाठी हा अभिनव रक्तदान महायज्ञाचा आरंभ केलेला आहे कालच्या 4 तारखेपासून. या रक्तदानाचं महत्त्व असे की समाजात हल्ली अनेक विविध आजारांनी समाजग्रस्त झालेला आहे. वेळी त्यांना त्या रक्ताची उपलब्धता होत नाही आणि म्हणून या 19 तारखेपर्यंत 1 लाख रक्तदानच्या पिशव्या दान करायच्या जगद्गुरु श्रींनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि मी सर्व समाजाला मी विनंती करतो, आवाहन करतो तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या रक्तदान महायज्ञामध्ये सहभागी होऊन आणि आपलं रक्तदानाचं अनमोल असं दान समाजासाठी दान करावं. मी सर्वांना विनंती करतो. सर्वांना श्री गुरुदेव. बोला, काही टेन्शन घेऊ नका.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आज dhule तालुक्यामध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या शिबिरासाठी आमचे मित्र राहुल भाऊ वराडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आम्हाला संप्रदायाला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं हॉस्पिटल हे उपलब्ध करून दिलेलं आहे, जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि संप्रदायामध्ये जे रक्तदान होणार आहे ते सर्व रक्तदान शासनाकडे त्यांच्या विविध उपक्रमासाठी उपयोगी पडणार आहे. तरी आम्ही सर्व संप्रदाय dhule जिल्हा व तालुका सेवा समिती आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी अशा महायज्ञ रक्तदानमध्ये सहभाग नोंदवून जनहिताचं काम हिंदू धर्मासाठी एवढं जास्तीत जास्त रक्तदान करता येईल असं आवाहन करू इच्छितो. सर्वांना सांप्रदायिक श्री गुरुदेव.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगद्गुरु श्री माऊलींच्या आशीर्वादाने आपल्या या dhule जिल्ह्यात संस्थानाच्या वतीने रक्तदान महायज्ञाचं आज शुभारंभ झाला. तो 4 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत अविरत या संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्यात या रक्तदान शिबिरामागचा एक उद्देश आहे जगद्गुरु श्री माऊलींचा, ज्या आपल्या सर्व समाजामध्ये जे पेशंट असतात, कॅन्सरचे पेशंट असतील, सिकलसेलचे पेशंट असतील, ज्या गरजूंना दर आठवड्याला रक्त लागतं त्या व्यक्तींना रक्त उपलब्ध व्हावं यासाठी जगद्गुरु श्री माऊलीने हा महायज्ञ सुरू केला आहे. आणि या यज्ञामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जनता याच्यात भरभरून सहकार्य करते.
श्री अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्र महाराज यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन हे संस्थेमार्फत करण्यात आलेले आहे आणि जवळपास dhule जिल्ह्यामध्ये रक्तदानाचा खूप मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण होत असतो.
हॅलो हॅलो.
त्या अनुषंगाने हा उपक्रम अतिशय मोलाचा आहे आणि माऊलींच्या आशीर्वादाने या उपक्रमामध्ये आमचं मॅक्झिमम जास्तीत जास्त 200 ब्लड डोनट देण्याचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे आणि आतापर्यंत 40-50 झालेले आहे, तर सायंकाळपर्यंत ते आमचं पूर्ण होऊ शकेल ही मी आशा बाळगतो. आणि ज्या गरजूंना रक्तदान कमी पडतं त्यांनाही एक आमच्या माऊलींतर्फे, संस्थांतर्फे एक छोटीशी काहीतरी सेवा म्हणून कार्य करण्याचे आम्ही उपक्रम योजला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.